परभणी तालुक्यातील दैठणा येथे असलेल्या पाण्याचा स्रोत दूषित असल्याचं अहवालामध्ये पुढे आलं असून या अहवालामुळे ऐन पावसाळ्यात नागरिकांवर पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करण्याची वेळ येणार आहे. परभणी जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेकडून जिल्ह्यातील जलस्रोताची तपासणी करण्यात आली होती. यामध्ये दैठणा गावातील एक जलस्रोत दूषित असल्याचं आढळून आलं आहे आणि त्यामुळे आता प्रशासनाने या परिसरातील नागरिकांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
गावातील अनेक स्रोत हे दूषित आहे हे आम्हाला आताच समजलं. त्यामुळे या पावसाळ्यामध्ये लहान मुलामध्ये रोगराई जास्त पसरत आहे व आम्हाला स्वच्छ पाणी भेटत नाही. स्वच्छ कायमस्वरूपी स्वच्छ पाणी भेटावं यासाठी प्रशासनाने आमच्या गावाकडे लक्ष द्यावं ही सर्व गावकऱ्यातर्फे एक विनंती.
अ, दैठणा हे परभणी तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. या ठिकाणी दूषित पाण्याचा प्रादुर्भाव आढळलेला आहे आणि या पाण्यामुळे लहान मुलांना आणि वयोवृद्ध यांना या दूषित पाण्यामुळे आजाराची भीती वाटत आहे आणि या आजारामुळे अ, त्यांना विविध समस्याला पुढे जात जावं लागत असेल. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी पाण्याचे स्रोत मुबलक आहेत आणि अ, विस्तृत स्रोत नाहीत, मुबलक प्रमाणातच आहे, जास्त पाणी नाही आहे. म्हणून या ठिकाणी पाणी, शुद्ध पाणी आणि कायमस्वरूपी शुद्ध पाणी मिळावं यासाठी प्रशासनाने प्रयत्न करावा एवढी विनंती.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.